तर मित्रांनो, माऊली आणि शीतलसाठी हे बघा ज्यूस घेऊन आलोय.
पप्पा काय आणलं?
आ
पप्पा काय आणलं?
ज्यूस आणला तुला.
आम्ही ठेवलं आणि तो.
कुठे आहे मम्मी?
आणला.
कोणी?
पप्पाने.
अरे वा, ज्यूस प्यायचा का?
नाही.
माऊलीला का त्याने आत्ताच आईस्क्रीम खाल्ली.
नाही रे, आईस्क्रीम खाल्ली मग ज्यूस घ्यायचा का नाही?
नाही.
पंचवीस रुपयाची आईस्क्रीम खाल्ली एवढी मोठी.
पंचवीस रुपयाची कोणी आणली होती?
हं?
दारू आली ती.
इथं.
अरे किती वेळा सांगितलं आईस्क्रीम खायची नाही माऊ.
खायचे.
धर हा घे, तुला मँगो ज्यूस आवडतो ना, हा घे धर तू दे काढून त्याला.
घे. आता एक पेन नंतर एक पे बर का, फ्रीज मध्ये ठेवते. तर चम्मच देऊ?
हा मला. ओके.
पप्पा तुम्ही पेले का?
तुम पेले का?
मग
मी पेले. खोटं बोलत्या.
हा
खोटं बोलत्या.
खोटं बोलते. मग तुझ्यातून पप्पाला दे ना.
मी कायला खोटं बोलू?
चला.
नको तू घे.
मग मी पिऊ? मग मी पिऊ? हा पिऊ? ए सांड.
खाली सांडल. खाली बस, खाली बस, खाली बस.
मम्मी बोल. ए प्याक दे.
हम्म, खाली बसा.
बे-
तू पण खाली बस ग. कोणाच्या इथून ज्यूस आणला सांग बरं?
मला माहिती.
मला अंबिका ज्यूस.
आंब्या का ज्यूस.
अंबिका ज्यूस मधून आणला ना?
हा बरोबर, त्यांनी मँगो पण चालू केला ना आता.
हा का, मँगो मला खूप आवडतो. थांबा टेस्ट करते हा. एकच नंबर आहे.
तू कर बरं टेस्ट,
आंब्याचा रसच आहे.
कसा आहे सांग.
आंबरस आहे ना, एकच नंबर आहे. हम्म.
खाली सांडू नको. कसा आहे सांग. छान आहे का? छान आहे ना?
तुला माहिती आहे पप्पा.
हो खूपच सुंदर आहे. असं वाटतं मी पुऱ्या केल्या आणि त्याच्याबरोबर खा, आमरसच आहे एकदम.
हम्म. तर बघा मित्रांनो किती भारी ज्यूस आहे हा मँगो ज्यूस.
पप्पा मग आम्हाला का सांगितलं नाही हो?
सायखेड्यामध्ये काय
मँगो ज्यूस कुठं आता?
सांगितले ना आता बाप्पाने.
आता खाली नको ना सांडू दाद्या,
खाल नुकसान.
हळूहळू.
तुम्ही प्याते का?
नको, मी फुल ज्यूस पिऊन आलो तिथं.
पेलेच नाही.
हा का बाबूराव तुम्ही
मग हा सर्वांनाच. आणि ते शूटिंगला गेले, बाबूराव गेले शूटिंगला,
बाबूराव कुठे गेले मग?
शूटिंगला कुठे गेले?
गंगाराम बाबूराव शूटिंगला गेले,
मळ्यात गेले का?
पण लगेच निघा.
मळ्यामध्ये गेले ते.
पप्पा तुम्ही पीक वाजवली होती ना मम्मी ना, लगेच घाबरलो वय म्हटलं.
हा हा ना.
हं, घाबरलो.
हम्म. आज शाळेत का बरं नाही गेला माऊ? का बरं नाही गेला शाळेत?
तो रोशन दादाच घाबरलो होतं बरं का.
अरे तू शाळेत का नाही गेला?
हं?
शाळेत का नाही गेला?
शाळा आहे ना, तर मी ना आजारी पडली.
हजारी नाही, आजारी.
आजारी पडली.
तनू आजारी पडली?
हा.
त्याच्यामुळे नाही जात. ती नाही जात मग तू पण नाही जात.
तनू नाही जात मग तू नाही जात का?
हा.
आता ती की हप्ताभर घरी आहे ती.
तो हप्त्यावरच राहील, शाळा पाच सहा दिवसच राहील.
पप्पा पप्पा राम मामा म्हटलं की आता सुट्टी आहे, आता सुट्टी घेतली.
हा हा बर बर, तेवढं फिनिश कर. हा कोण फिनिश करतं पटकन? चला.
मीच. बरं ना मग कर.
नाही नाही नाही, तू फिनिश कर, तू फिनिश कर, तू कर.
तू तू कर, तू कर.
तिथं थोडं राहिलंय.
बर तू तू हळूहळू घे,
जर मी हळूहळू पिते. हात जवळ घे, ग्लास जवळ घे, खाली नाही सांडवायचं. बघ चटईवर डाग पाडले काय बरं. पिऊन घे, चाटायचं नाही दादा, पिऊन घ्यायचा. पचन चाटायचं नाही, असं डायरेक्ट पिऊन घे.
कपड्यांवर सांडू नको.
हळू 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 हळू.
इकडे गंगारामचा व्हिडिओ लागलाय टीव्हीला.
<laughs>
गंगाराम गेला. हे बघा आता कोण आलं, आपण दोघं आलो जोडीनं.
आपण दोघे
करा फिनिश पटापट. माऊचा संपत आला. माऊ अजून प्यायचा ज्यूस नाही ना? बरं आता आहे ना, ऐक, आता झोप काढायची बरं का.
थोडंच पोट भरल.
आपल्याला संध्याकाळी जत्रेला जायचंय,
कुठं
बाहेर जायचंय.
बाहेर कुठं सांगा?
हाय एक ठिकाणी सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे
हा बरं का माऊ, मग त्याला इथे ठेवते का आता घरी?
याला पण
यायचं ना माऊ तुला? हम्म.
कोणत्या गावाला सांगा ना.
नाही मी नाही सांगणार,
खरंच का कट गावाचा
खरंच ना. <laughs> मग जायचंय हा ना माऊ?
नाही ना?
बाबा बाबा
काय
खोट खोटं बोलायचं.
नाही ते जात खोट बोलत्या,
खोटं नाही ना, खरंच ना.
आणि ती मरायची जत्रा कधी आहे ती मढीची?
खोट बोलत्या.
मढीची अठ्ठावीसला आहे ती रंगपंच, अठ्ठावीस का तीस, रंगपंचमीच्या दिवशी.
हा मग ते पुढच्या आठवड्यात आहे.
हा कर फिनिश पटकन.
पटकन कर, थोडं राहिलं माझं.
भाजी भाजी पण
चम्मच किती दिले पाहिले का माझ्या दादूला?
काय ना
ये या ढगाळा बोकाच्या.
माऊ कसा होता ज्यूस?
भाजी.
भारी होता ना? हम्म. आता आहे ना मला एक ग्लास पाणी आण जाय आणि हात पण धुवून या. चाल, झाला का तुझा ज्यूस पिऊन शीतल?
हा झाला, आवडते ना.
तर चला मित्रांनो, मला पण आता बाहेर जायचंय, जरा गाडी धुवायची मला आता. तर मी आता इथेच थांबतो. बाय.